कर्जत शहरात महायुतीने वतीने उमेदवार shreerang barne यांच्या प्रचाराचा शुभारंभ महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत करण्यात आला. शहरातील पुढे मुद्रे येथील मुद्रेश्वर मंदिरात शिवसेना आणि भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांनी श्रीफळ वाढवून प्रचार सुरू केला. युतीच्या कार्यकर्त्यांनी सुयोगनगर भागातील नागरिकांच्या घरोघरी जाऊन shreerang barne यांना मतदान करण्याचे आवाहन केले. कर्जत शहराचं रूप बदलण्याचं काम महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून युती सरकारनं केलंय आणि कर्जत शहराला ऐतिहासिक वैभव मिळवून देण्याची महत्त्वाचं कार्य आमदार महेंद्र थोरवे यांनी केलं आहे. त्यामुळे या निवडणुकीत महायुतीचे उमेदवाराला विजयी करण्याचे आवाहन संकेत भासे यांनी केले. शिवसेना महिला आघाडीचे जिल्हा संघटक सुरेखा शितोळे तसंच मनीषा भासे शहासने, मनीषा दळवी, माजी नगरसेविका वायकर यांच्यासह अनेक महिला कार्यकर्त्या प्रचारात सहभागी झाल्या होत्या. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.